शूरवीर महाराणा प्रतापांच्या आजोबांच्या बद्दल अपशब्द वापरणाऱ्या खासदार रामलाल सुमन यांचा जाहीर निषेध, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. श्री महाराणा संग्रामवीर उर्फ राणा सांगा महाराणा प्रताप यांचे आजोबा यांच्याबद्दल संसदेत अपशब्द बोलून संपूर्ण हिंदुस्थानच्या आराध्याचे अपमान करणाऱ्या समाजवादी पक्षाच्या राज्यसभा खासदार रामलाल सुमन यांचा आज धुळ्यात जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निषेध व्यक्त करण्यात आला. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी असे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी अजित राजपूत, प्राचार्य विजयसिंह सिसोदिया, जगदीश राणा, पुष्करसिंह राजपूत, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, सुभाषसिंग राजपूत, रामचंद्र दादा कोर, मंजित सिंह सिसोदिया, धीरज परदेशी, नरेंद्र गिरासे, भूषण राजपूत आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
प्रताप सिंह की जय! राणा सांगा की जय! राणा संग्राम सिंह की जय! अरे या हरामखोर
रामलाल सुकच्या बैलाला रे हो. राज्यसभा खासदार राणा प्रताप की जय!
वीर शिरोमणी राणा संग्राम सिंह की
जय!
कलेक्टर साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते निर्णय घेतील. आणि यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. यांना जोडे मारूनही आम्ही निषेध केलेला आहे. पण या आता शहरातील प्रत्येक लोक ज्यावेळेस याच्यात जातील, उतारीत जातील, लघुशंका करतील ना, त्या हे राज्यसभेचे खासदार आहेत. यांना पब्लिक म्हणजे यांना जे पब्लिकने निवडून दिलं असतं त्याच्यापैकी काही काही लोकांनी यांना निवडून पाठवलेलं आहे. हे बोलण्यासाठी पाठवलं आहे, पण हे बेताल वक्तव्य करायला लागलेले आहेत. ज्यांना इतिहास माहिती नाही त्यांना इतिहासाची जाणीव करून देण्यासाठी आणि यापुढे भविष्यात असं कुठलंही बेताल वक्तव्य व्हायला नको म्हणून आम्ही सर्व समाज बांधवांनी यांचं हे पोस्टर धुळे शहरातल्या प्रत्येक टॉयलेटमध्ये लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावर विधी केल्यानंतर त्यांना लक्षात येईल की आपली लायकी काय. ज्यांना बोलता येत नाही त्यांना म्हणजे एकदा त्यांनी गुपचूप बसलं पाहिजे किंवा जर इतिहासाची माहिती नसेल तर माहिती करून बोललं पाहिजे. भविष्यात असं कुठल्याही नेत्याकडनं हे होणार नाही, चुकीचं वक्तव्य होणार नाही याची काळजी घेण्यासाठी किंवा ते त्याला त्याच्यावर हे आणण्यासाठी आम्ही यांचं पोस्टर पब्लिक टॉयलेटमध्ये लावतोय आणि त्या पद्धतीने निषेध व्यक्त करतोय.